Maharashtra. This is a Maratha Empire. It's Jivdhan Fort. Okay.
Okay. What do I do?
So bro, Charlo, tell our trek.
Charlo नाही, Carlo.
Carlo.
Carlo. Can I stand?
Leg down and hold this. Both hands.
I have to stand with both feet down.
Yes, yes. Down, down, down.
Carlo.
ए Charlo रे.
Carlo. Carlo.
Bro, say this.
Say this.
Chhatrapati Shivaji Maharaj की.
This is too difficult.
Shivaji Maharaj की जय.
Shivaji.
Shivaji Maharaj
Maharaj की जय.
की जय.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. Okay.
Okay. Down, down.
Once more, once more.
Jai Maharashtra. Jai Maharashtra. Jai Maharashtra.
पुण्यामधील सिंहगड किल्ल्यावर पर्यटनासाठी आलेल्या परदेशी पर्यटकाला मराठी तरुणांनी शिव्या शिकवण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असतानाच मुरबाड तालुक्यातील सह्याद्री ॲडव्हेंचर ग्रुपच्या सदस्यांनी मात्र एका स्वित्झर्लंडच्या पर्यटकाला मराठी घोषणा शिकवल्याचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. मुरबाड तालुक्यातील नाणेघाटातील प्रसिद्ध जीवनधन ते वानरलिंगी व्हॅली क्रॉसिंग करण्यासाठी आलेल्या स्वित्झर्लंड देशातील पर्यटकाला मुरबाडच्या सह्याद्री ॲडव्हेंचर ग्रुपच्या सदस्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय महाराष्ट्र या घोषणा शिकवल्या आणि या घोषणांना स्वित्झर्लंडच्या पर्यटकांनीही चांगला प्रतिसाद दिला. त्यानंतर या पर्यटकानं व्हॅली क्रॉसिंगचा आनंद घेतला.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.